केज तालुक्यातील केकत सारणी या गावी ए, काही समाज बांधव हे पाण्याच्या टाकीवर उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण आन- यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत. तर आपल्यासोबत उपोषणकर्ते कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर आपल्या अ, जे उपोषणासाठी प्रमुख मागण्या आहेत ती काय काय प्रमुख मागण्या आहेत?
धनगर आरक्षणाची एस टीमध्ये अंमलबजावणी व्हावी ही प्रामुख्यानं आमची पहिली मागणी. आणि दुसरी मागणी आमची अशी आहे की संभाजीनगरमध्ये जे खिल्लारी कुटुंब निघालेलं आहे त्यांचं एस टीमध्ये प्रमाणपत्र निघालेलं आहे ते कॅन्सल करावं सरकारनं, ही आमच्या प्रमुख मागणी आहे.
ते जे अ, अधिकारी असतील किंवा शासकीय कर्मचारी असतील यांनी कोणी आपल्याला भेट दिली?
हो, कलेक्टरनं त्या कलेक्टर साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी भेट दिली आम्हाला, पण लोकप्रतिनिधी कुठलाच आलेला नाही. मला एक प्रश्न पडला की जिल्ह्याला पालकमंत्री आहे का नाही? जिल्ह्याला पालकमंत्री नावाचा गोष्टच दिसत नाही.
स्थानिक आमदार हे येतील अशी काही माहिती आपल्यापर्यंत?
त्यांना जिल्ह्यामध्ये फिरायला टाईम आहे, पण केकत सारणीमध्ये उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी यायला त्यांना टाईम नाही. त्यांना धनगराचं फक्त मतं चालते, धनगराचे माणसं चालतात, पण धनगराच्या पोरायच्या अडचणी बघायला त्यांना यायला वेळ नाही. बघू आम्ही पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय असतंय, कसं असतंय, धनगर समाजाची ताकद काय आहे ते आम्ही दाखवून देऊ, बीड जिल्ह्यात, महाराष्ट्रात दाखवून देऊ.
या ठिकाणी आपण पाण्याच्या टाकीवरती बसलेले आहेत. आपण खाली जाण्याची काही आज अशी काही चर्चा करत आहेत का की आपल्याला खाली जायचं आहे किंवा गावकऱ्यांच्या मदतीने आपल्याला अ, उपोषण सोडायचं आहे, असं काही आपले चर्चा आहे का?
नाही, अशी काही चर्चा नाही, अफवा आहे ती सगळ्या. आम्ही आमच्या आमच्या निर्णयावर ठाम आहोत. आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण मागं घेणार नाहीत. भले आमचा जीव जाऊ द्या, पण माघार नाही.
आज अ, आपल्या उपोषणाचे अ, कितवा दिवस आहे?
सातवा दिवस संपला.
या ठिकाणी आपण फक्त अ, चारच आहेत का आणखीन उपोषणाला बसण्याची काही शक्यता आहे?
आत्तापर्यंत चार आहेत, पण पालकमंत्र्यांनी आमची दखल घेतली नाही तर अजून याचा आकडा वाढू पण शकतो. आणि याला टाकीवरून जर काही जीवितहानी झाली तर याला पालकमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचं सरकार हे सर्वस्वी जिम्मेदार राहतील.
आपली अ, समाज बांधवाकडून काय अपेक्षा आहे?
सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य यांना धनगर समाजाला मी एवढंच आवाहन करतो की आपण केकत सारणीच्या दिशेनं कूच करून हे एस टी आरक्षणाचं प्रमाणपत्र आपल्या पदरी पाडून घ्यावं आणि आपल्या समाजाला न्याय द्यावा. जेवढ्या जास्त संख्येनं केकत सारणीमध्ये येणं होईल तेवढ्या जास्त संख्येनं केकत सारणीमध्ये यावं आणि आम आम्हाला उपोषणकर्त्यांना ऊर्जा द्यावी, एवढंच मी आवाहन करतो. आता नाही तर कधीच नाही. सत्तर वर्षे सहन केलं, आता आता करणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. धन्यवाद.